काका, तुमचा परिचय करून द्या.
तुकाराम किसन हिरवे. काय श्री समर्थ कंपनीचे कांदा स्पेशल घेतलं होतं.
कंपनीचे. बरं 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 बरं.
ते
ते काय केलं तुम्ही?
ते पाण्या याच्या वाटत सोडलं मी.
बरं बरं.
त्याची
पाण्यावाटं सोडलं आणि फवारणी पण केली.
फवारणी पण केली ती एक.
बरं बरं. त्याच्यामुळं काय झालं फायदा?
एक एक कांदा चांगला साईज चांगली बनली, पत्ती चांगली आली.
बरं बरं बरं.
आणि
किती एकरचं घेतलं होतं तुम्ही?
8 एकर.
8 एकरचं.
हा.
बरं, रिझल्ट मिळाला का तुम्हाला चांगला?
हा, रिझल्ट मिळाला ना.
बरं बरं बरं. हे तुमचेच बॅरेक आहे ना?
हा, हे आपलेच आहे.
बरं बरं बरं. हे कांद्याचे बॅरेक आहे काकांची. एक समान कांदा निघाला आहे आणि कलर पण चांगला आहे.
हा हा.
हां
ते.
हां हां. हे कांदा आहे तुमचे, बरोबर आहे.
हा.
तर किती तारखेला म्हणजे आज तारीख किती आहे काका?
आज
28.
28 27 असेल.
हां, 27.
27/4/2024.
24. बरं बरं.
24.
तर कांदा स्पेशल औषध आणि दुसरं कोणतं होतं?
कांदा स्पेशल आणि वरून तुम्ही फवारणी घेतली घेतला कांदा स्पेशल.
स्प्रे. हां, स्प्रेचंच कांदा स्पेशल. हां हां. बरं बरं. त्याच्यामुळं म्हणजे साईज चांगली झाली ना?
साईज चांगली झाली.
बरं बरं बरं. तुम्ही समाधानी आहेत?
समाधानी आहे ना आता, हे टिकला म्हणजे समाधानीची.
हां हां. पण चांगला निघाली साईज ना?
हा, साईज चांगली आहे.
बरं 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 बरं. कोणतं गाव म्हटलात?
बेलोंडी.
बेलवंडी, तालुका?
श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर.
जिल्हा जिल्हा अहमदनगर. येथील शेतकरी आहेत आणि प्रगतिशील शेतकरी आहेत आणि त्यांनी आपल्या कंपनीची औषधं घेतले होते कांदा स्पेशल. त्यांना खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळालेला आहे. हे लाईव्ह तुम्ही पाहू शकता, कांदे एक समान कांदा झालेला आहे आणि साईज पण चांगली झालेली आहे. धन्यवाद काका, धन्यवाद.
धन्यवाद.